अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आज असणाऱ्या धनत्रयोदशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो, बघा, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज दिवाळीचा दुसरा दिवस आहे. बघा, दिवाळी ही एकूण पाच दिवस साजरी केली जाते. पहिल्या दिवशी वसुबारस, दुसऱ्या दिवशी धनतेरस, तिसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजन, चौथ्या दिवशी दिवाळीचा पाडवा आणि पाचव्या दिवशी भाऊबीज. बघा, धनत्रयोदशी हा धनप्राप्तीसाठी, धन आपल्या घरात स्थिर करण्यासाठी, धनास्वरूप असणाऱ्या वस्तूंची खरेदी करण्यासाठी हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. या दिवशी धन्वंतरी देवांची पूजा केली जाते. असे म्हटले जाते की धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही धन्वंतरी देवांची आराधना किंवा पूजा केली तर वर्षभर तुमच्या घरामध्ये धन येत राहते आणि आलेले धन टिकून राहते. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच धनद्रोश याच धनत्रयोदशीला करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, तुम्ही सोनं नाही घेतलं, चांदी नाही घेतली, एखादी मोठी वस्तू जरी तुम्ही नाही घेतली तरीही चालेल, पण आज जर संध्याकाळच्या वेळी तुम्ही हा एक छोटासा उपाय केला आणि त्याच्यासोबत एक छोटीशी ही सेवा केली तर तुमच्या आयुष्यात असणारा कर्जाचा डोंगर कमी होईल. घरामध्ये असणारं जे काही दारिद्र्य आहे ते घराच्या बाहेर जाईल. सतत इतरांकडून पैसे मागावे लागतात, सतत सतत लोकांकडनं पैसे उसने घ्यावे लागतात, ही समस्या दूर होईल. बघा, या उपायाने तुमच्याकडे फक्त आणि फक्त पैसा येत राहील, पैशांची समस्या सुटत जाईल. तुमची जी श्रीमंत होण्याची इच्छा आहे ती इच्छा या धनत्रयोदशीला तुमची पूर्ण होईल. मग आता जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा आज संध्याकाळी पाचच्या पुढे रात्री बाराच्या आत तुम्ही कुठल्याही वेळात करू शकता. या उपायासाठी आपल्याला सगळ्यात पहिली गोष्ट लागणार आहे ती म्हणजे लवंग. अकरा लवंगा आणि अकरा एक एक रुपयांचे सिक्के. बघा, अकरा लवंगा आणि अकरा एक एक रुपयांचे सिक्के. सगळ्यात पहिले काय करायचं तर देवघराच्या समोर छान मातीची पंती लावायची, आपल्या घराच्या उंबरठ्यासमोर पंती लावायची. आपल्या घरात म्हणजे घराच्या बाजूला तुळशीचं वृंदावन असेल किंवा तुळशीचं रोप असेल तिथे एक मातीची पंती लावायची. संध्याकाळी आपण जे काही दिवे लावतो दिवाळीतले ते सगळे दिवे लावून घेतले तरीही चालतील. संपूर्ण घरात, घराच्या बाहेर सगळीकडे छान प्रकाश करायचा आणि त्याच्यानंतर हा उपाय करायचा. आता या उपायासाठी तुम्हाला तुमच्या देवघरात माता लक्ष्मीची मूर्ती किंवा धन्वंतरी देवांचा फोटो, एखादी प्रतिमा असेल म्हणजे असणं महत्त्वाचं आहे.
सगळ्यात पहिले बसण्यासाठी एक छान आसन घ्यायचं. जिथे तुम्ही आज धनत्रयोदशीची पूजा मांडलेली आहे तुम्ही तिथेच हा उपाय केला तरीही चालेल. ठीक आहे. आता जे आपण एक एक रुपयांचे अकरा सिक्के घेतलेले आहेत ते सगळे सिक्के स्वच्छ पाण्याने धुवायचे. अकराच्या अकरा सिक्क्यांवरती स्वच्छ पाणी घालायचं. हे सिक्के स्वच्छ धुवायचे. धुतल्यानंतर हे अकराच्या अकराही सिक्के स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचे. ठीक आहे. छान हे सिक्के पुसून झाले की त्याच्यानंतर आपण एका प्लेटमध्ये सिक्के आणि एका प्लेटमध्ये ह्या लवंगा घेणार आहोत. आता सगळ्यात पहिले काय करायचं तर आपल्या उजव्या हातामध्ये हा सिक्का ठेवायचा. आपल्या उजव्या हातात सिक्का ठेवायचा आणि त्याच्यावरती लवंग ठेवायची. जी लवंग आपण घेतलेली आहे त्या लवंगाला हळद लावायची, कुंकू नाही, फक्त हळद. लवंगाचं जे फूल असतं गोल, त्या फुलाला हळद लावायची, म्हणजे हळदीत ही लवंग बुडवायची. हळदीत लवंग बुडून झाली की ते एक रुपयाच्या सिक्क्यावरती लवंग ठेवून द्यायची. ठीक आहे. आता हाताची मूठ बंद करायची. माता लक्ष्मीला आपली इच्छा सांगायची. वर्षभर घरात पैसा येण्यासाठी, घरामध्ये अखंड स्वरूपाने पैसा टिकण्यासाठी, दारिद्र्याचा नाश होण्यासाठी, कर्जातून मुक्तता मिळण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आणि त्याच्यानंतर माता लक्ष्मीचा महालक्ष्मी अष्टकम हा मंत्र म्हणायचा. नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. हे महालक्ष्मी अष्टकम संपूर्ण म्हणून झालं की त्याच्यानंतर हा सिक्का आणि त्याच्यासोबत असणारी ही लवंग माता लक्ष्मीच्या चरणांना अर्पण करायची. पुन्हा दुसरा सिक्का पुन्हा उजव्या हातात, पुन्हा त्याच्यावरती फुलवाली लवंग हळद लावून ठेवायची. हाताची मूठ बंद करून आपली जी काही इच्छा असेल ती इच्छा सांगून पुन्हा एकदा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. पुन्हा हा सिक्का आणि ती लवंग माता लक्ष्मीच्या चरणांना अर्पण करायचं. असे आपण घेतलेले अकराच्या अकराही सिक्के आणि अकराच्या अकराही लवंग अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणून एक एक अभिमंत्रित करून तुम्हाला तिथे माता लक्ष्मीच्या समोर अर्पण करायचं आहे, म्हणजे ठेवायचं आहे. ठीक आहे. आता तुम्हाला एक लाल रंगाचं किंवा एखादं पिवळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे. जे कापड तुम्ही घेतलेलं आहे ते कापड माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचं. माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचं आणि त्या कापडावरती हे लवंग आणि हे सिक्के ठेवायचे. आज धनत्रयोदशीपासून सलग एकवीस दिवस, आज धनत्रयोदशीपासून सलग एकवीस दिवस मध्ये मासिक धर्म आला तर ते पाच सहा दिवस सोडून तुम्हाला रोज बघा, तुम्हाला एकवीस दिवस रोज अकरा सिक्के आणि अकरा लवंगा माता लक्ष्मीला अर्पण करून अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. एकवीस दिवस पूर्ण झाले आपले एकवीस दिवस पूर्ण झाले. एकवीस दिवसांमध्ये जेवढ्या लवंगा आणि जेवढे सिक्के तिथे जमा होतील ते सगळं काही त्या कापडामध्ये घट्ट बांधायचं. जे कापड आपण तिथे ठेवलं होतं त्या कापडामध्ये एकवीस लवंगा आणि एकवीस सिक्के घट्ट बांधायचे आणि त्याची जी तयार केलेली पोटली आहे ही आपल्या तिजोरीत ठेवायची. जे आपलं कपाट आहे त्या कपाटात किंवा आपली आपण जिथे सोनं नाणं ठेवतो कुठेही जिथे तुम्ही ठेवत असाल त्या ठिकाणी ही पोटली ठेवून द्यायची. जेव्हा बघा जेव्हा कधी तुम्ही माता लक्ष्मीच्या मंदिरात जाल, या एकवीस दिवसानंतर महालक्ष्मीचं मंदिर बाजूला आहे, रेणुका मातेचं मंदिर आहे, तुळजाभवानीचं मंदिर बाजूला आहे किंवा कुठल्याही देवीचं मंदिर तुमच्या आजूबाजूला कुठे आहे तिथे जेव्हा जाण्याचा तुमचा योग येईल, म्हणजे जेव्हा तुम्ही त्या मंदिर मंदिरामध्ये जाल त्यावेळेस फक्त ही पोटली सोबत घेऊन जायची. तिथे गेल्यानंतर हे एकवीस दिवसांचे नाणे आणि त्याच्यासोबत असणारे लवंग सगळं माता लक्ष्मीच्या चरणांना अर्पण करायचं आणि घरी यायचं. बघा हा उपाय तुमच्या आर्थिक समस्या क्षणात सोडवेल. एकवीस दिवस जरी तुम्ही हा उपाय केला तरी एकवीस तासात तुम्हाला याचा चमत्कार दिसेल. लवंग ही माता लक्ष्मीला आकर्षित करते, लवंग ही माता लक्ष्मीला खेचून आणते. सिक्का म्हणजे माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. जेव्हा सिक्क्यावर ही लवंग ठेवाल तेव्हा माता लक्ष्मी ही तुमच्याकडे अत्यंत जागृत होईल. जेव्हा तुम्ही तिचं स्मरण करून त्या कापडावरती हे सिक्के सलग एकवीस दिवस अभिमंत्रित करत तुम्ही जर तिथे ठेवले तर तुमच्या घरातील कोपरा आणि कोपरा धनधान्याने भरून जाईल. एकवीस दिवसात जेव्हा तुम्ही हे सिक्के आणि लवंग माता लक्ष्मीच्या मंदिरात सोडून याल तेव्हा लक्षात ठेवा, माता लक्ष्मी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल. त्या सिक्क्यांमध्ये आणि त्या लवंगांमध्ये तुम्ही जे काही मागितलं होतं ते माता लक्ष्मी स्वतःहून तुम्हाला देईल. खूप साधा उपाय आहे. या उपायाने कितीही तुम्ही जे काही मागाल ते सगळं तुम्हाला मिळेल. फक्त मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने करा. बघा कुठलाही उपाय करताना जर तो शुभ दिवसापासून केला तर त्याचं जे काही फळ आहे ते तुम्हाला शुभच मिळते. आज खूप शुभ आणि खूप मोठा महत्त्वाचा दिवस आहे, कारण आज धनतेरस आहे. आजपासून सलग एकवीस दिवस हा उपाय तुम्ही केला तर तुमचं भाग्य बदलेल, भाग्य चमकेल, घरामध्ये पैसा येईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पैसाच असते आणि पैशांची जी काही आर्थिक समस्या चणचण आहे ती तुमची या उपायाने सुटून जाईल. आजचा हा उपाय नक्की करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.